हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज हरतालिकेची पूजा मी मांडणी केलेली आहे. तर थोडक्यात पूजा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या हरतालिकेच्या पूजेमध्ये तोरणाचं खूप महत्त्व आहे. तर तोरण असं आपल्याला वरी बांधून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे. वाळूचा महादेव केलेला आहे व त्यासाठी 16 प्रकारचे बेलपत्र मी घेतलेले आहेत. बेलपत्र व वेगवेगळ्या झाडांचे फळांचे व फुलांचे पत्री आणलेले आहेत 16-16. त्याच्यामध्ये चाफ्याचं आहे, आवळ्याचं बेलपत्र व आवळ्याचे पत्र आहेत, चाफ्याचे पान, तुळशीचे पान, धोत्र्याचं फूल, फळ, आवळा. आजची पूजा खूप अशी प्रसन्न आहे. ओम नमः शिवाय हा जप करत आपल्याला हे पान महादेवावर वाहून घ्यायचे आहेत. सर्वात जास्त मोठे असे आपले हे व्रत आहे, हरतालिका व्रत. 16 झाडांचे आपल्याला पान घ्यायचे आहेत वाहण्यासाठी.
आजच्या हरतालिकेची पूजा तुम्हाला कशी वाटली? आणि ही इकडे माझी रोजची पूजा आहे. श्री स्वामी समर्थ.